हमारी मांगे पूरी करो.
थाना पुलिस वापस. लाठी शिक्षण, लाठी शिक्षण, पुढे जावा समोर. लाठी शिक्षण पुष्कर जप.
पोलीस आयुक्त परिमंडळ 2च्या वतीनं नाशिक रोड बिटको पॉईंट चौकात दंगा नियंत्रण रंगीत तालीमचं आयोजन करण्यात आलं. नाशिक पोलीस आयुक्त तसंच नाशिक शहर उपायुक्त मोनिका राऊत यांच्यासह नाशिक रोड विभागाचे सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच नाशिक रोड वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, उपनगर पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड येथील परिसरामध्ये दंगा नियंत्रण प्रात्यक्षिक आयोजन करण्यात आलं. रामदास शेळके यांनी याविषयी माहिती दिली आहे.
आपण दंगा काबू योजना राबवण्यात आलेली होती. यावेळेला कुठल्याही परिस्थितीत कुठल्या दोन गटामध्ये वाद निर्माण झाला किंवा काय झालं तर पोलिसांची तयारी म्हणून ही रंगीत तालीम घेण्यात आलेली होती. त्या रंगीत आम्ही तालीमीला PI उपनगरचे PI Sapkale साहेब, वरिष्ठ PI, त्यांचे कर्मचारी, अधिकारी तसेच देवळाली कॅम्पचे कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते. त्यावेळेला खूप मोठ्या प्रमाणात मॉब जमा झालेला होता. असा कंट्रोलला कॉल देऊन त्या पद्धतीनं आम्ही ही रंगीत तालीम घेतलेली आहे. रंगीत तालीम चांगल्या पद्धतीने आमच्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी व राबवलेली.
यावेळी पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र माळी, अनिल शिंदे, सुनील बिडगर तसेच पोलीस हवालदार विशाल साळुखे, दीपक ओमकार, संदीप पवार, अजय कांबळे यांच्यासह अंमलदार चार अधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, नाशिक.